हे बोर्ली पंचतन म्हणजे दिवेआगरपासून एक दोन किलोमीटरवर असलेलं देवीचं मंदिर आहे. ग्राम ग्रामदैवत बोलतो तिला, चिंचबा चिंचमाता आई. आणि हा आपला वीस गुंठ्याचा इथे प्लॉट आहे. ॲक्च्युली हा बघा, इकडे हे त्यांच्याच मालकाचा प्लॉट होता. त्यांनी हे पाच पाच गुंठ्याचे प्लॉट्स विकलेले आहेत. पाच गुंठे, दोन गुंठे, ज्याला पाहिजे तसं. आणि गावठाण क्षेत्राच्या जवळ असल्यामुळे दोन दोन गुंठ्याचे प्लॉट होऊ शकतात इथे. आणि हा इथे आपल्या इथे प्लॉटची बाउंड्री आहे इथे. हा जो इथे पडलेला पोल दिसतोय आपल्याला, इथून तो असा पोल तिकडं गेला आणि त्या कोपणीपर्यंत असा प्लॉट आहे. ह्या कोपणीपर्यंत असा पूर्ण असा हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे क्षेत्र. ह्याच्यात आपण पाच पाच गुंठ्याचे क्षेत्र आपण घेऊ शकतो असं. म्हणजे ही आपल्या प्लॉटची बाउंड्री आहे आणि हा देवीसाठी केलेला ग्रामपंचायतचा रोड आहे. त्याच्यामुळे तो काही विषय नाही की रोड कधी बंद होईल किंवा काय. आणि समोर फ्रंटेज खूप आहे, त्याच्यामुळे पाच पाच गुंठ्याचे क्षेत्र आपण चांगल्या पद्धतीत आपण करू शकतो. मध्ये हा दहा फुटीचा आपण रोड दिलेला आहे मध्ये प्लॉटसाठी. हा बघा, हा हा एक पोल आहे आणि इथे एक पोल आहे बघा इथे. असा एक वीस गुंठ्याचा प्लॉट आहे क्षेत्र हा पूर्ण. म्हणजे जिथे बाउंड्री संपते आहे तिथपर्यंत असा प्लॉट गेलेला आहे तो वीस गुंठ्याचा. पाच वीस पाच पाच गुंठ्याचे इथे क्षेत्र आपण घेऊ शकतो घर बांधण्यासाठी, सेकंड होम. गाव ठिकाणी आपल्याला घर नाही तर आपण घर बांधण्यासाठी. आणि इथून दिवेआगर बीच फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सुंदर असा प्लॉट आहे. त्या बाउंड्रीपर्यंत आपला प्लॉट जाईल इथपर्यंत. पूर्णच्या पूर्ण वीस गुंठे कोण घेणार असेल तरीही ऑप्शन अवेलेबल आहे.